आपण पाहत आहात Action Maharashtra News.
चंदननगरमध्ये आगीची घटना, 50 घरे पूर्णपणे जळून राख झाली. चंदननगर येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर वस्तीत बुधवारी सकाळी पहाटे 5:30 वाजता आगीची घटना घडली होती. यावेळी घटनास्थळी 15 अग्निशमन दलाचे बंब आले होते. 2 तासात आग आटोक्यात आणण्यात आली. पुण्यालगत असलेल्या चंदननगर येथे आज पहाटे 5:30 वाजता आग लागली होती. या अपघातात सुमारे 50 घरे पूर्णपणे जळून खाक झाली. यामध्ये 1.25 कोटी रुपयाच्या मालमत्तेचे नुकसान झाल्याची माहिती चंदननगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सीमा ढाकणे यांनी सांगितले. 2 जण जखमी झाले असून त्यांना ससून रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर वस्तीतील एका घरात शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. आग वाढतच गेली आणि शेजारच्या 50 घरांमध्ये पसरली.
तर काय सांगताल आजच्या या घटनेबाबत?
आज साधारणतः पहाटे 5:30 वाजताच्या सुमारास आमच्या कंट्रोल रूमला मेसेज आला होता की बाबासाहेब आंबेडकर वसाहत जी आहे चंदननगरला, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये झोपडपट्टीला आग लागलेली आहे. सुदैवाने काय झालं की आमचं स्टेशन्स जवळ ऑन the way मिळाल्यामुळे 5व्या 7व्या मिनिटाला माझ्या गाड्या इथे पोचल्या. पहिल्याच ऑफिसरने सांगितलं की गाड्याची मदत लागेल. आम्ही लगेच गाड्या सोडल्या होत्या. वॉटर टँकर, काही प्रायव्हेट वॉटर टँकर्स आहेत, काही इथले स्थानिक समाजसेवक आहेत आणि सगळे इथले रहिवासी, या सगळ्यांनी मदत केल्यामुळे आपल्याला खूप मोठ्या होणाऱ्या हानीपासून टाळता आलं. आता सध्या तरी कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे. आग पूर्ण विझलेली आहे. एक साधारणतः पहिला प्राथमिक अंदाज असा की एक साधारण 40 ते 50 झोपड्या तिथे आगीच्या भक्षकाने पडल्या. पण मोठ्या प्रमाणामध्ये सिलेंडर्स जे आहेत ते सिलेंडरचे स्फोट होत होते, त्यामुळे फायर फायटर्सना खूप दक्षतेने काम करावं लागत होतं. एकाच वेळेस आमचा प्रयत्न असा होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये आग जास्त पसरू द्यायची नाही, म्हणून चारही साईडने आम्ही गाड्या लावल्या होत्या आणि ते कंट्रोल बर्निंग करत ती आम्ही आग विझवलेली आहे आणि आता आग पूर्ण विझलेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण हानी वाचू शकलेलो आहे.
तर आपल्या बाजूलाच आहे ना नवले साहेब म्हणून आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की हे आग आणखी लवकर पण विझू शकले असते, कारण की आपल्या खराडीला काही वर्षापूर्वी अग्निशामक केंद्र बांधलेले आहे, पण ते अजून आजतागायत चालू झालेलं नाही.
नाही, याचं जे आहे ना, इनफॅक्ट आता एक 4 दिवसापूर्वीच आम्ही त्याच्यात असं डिसिजन केलं होता की साधारणतः 15 मेपर्यंत आपण ते स्टेशन चालू करणार होतो आणि त्याच्यासाठी लागणारी जी काही यंत्रणा जी आहे, कारण तिथे सिव्हिलची काही कामं बाकी होती, इलेक्ट्रिकची कामं बाकी होती, ते अजूनही चालू आहेत.
त्याबद्दल काय?
आणि आमचं आता ऑलरेडी आम्ही त्यासाठी मॅनपॉवर वगैरे पण सगळं प्लॅनिंग केलेलं आहे. पण आता जे खराडीचं जे फायर स्टेशन आपण जे म्हणतोय त्याच्यापेक्षा माझा आत्ता इथला जो येणारा रिस्पॉन्स होता, येरवड्यावरून जो येणारा रिस्पॉन्स होता तो खूप जवळचा होता. त्यामुळे तो काही विषय नव्हता की त्याच्यामुळे ती आग पसरली. उलट मला हायवे टू हायवे येता आल्यामुळे माझ्या गाड्या लवकर पोचलेल्या आहेत.
तर आणखीन एक असा प्रश्न होत होता की गाड्या तर उभ्या होत्या पण पाण्याचे टँकर नसल्यामुळं कित्येक गोष्टीचा त्रास झालेला या ठिकाणी पाहायला मिळाला.
नाही, काय होतं की प्रत्येक गाडीची एक कॅपॅसिटी आहे. साधारणतः प्रत्येक गाडीमध्ये 4000 लिटरचं पाणी असतं आणि जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आग असते आणि हीट होते तेव्हा पाणी मारल्यावरती ते इव्हॅपोरेशन पण होतं. दुसरी गोष्ट अशी की आमच्या गाडीचा जो पंप आहे त्या पंपाची कॅपॅसिटी आहे 2250 लिटर पर मिनिट. म्हणजे जर आपण 4000 लिटरची जर टाकी धरली तर 2250 लिटरचा जर विचार केला तर तुम्हाला लक्षात येईल की काय अवस्था आहे. अशा परिस्थितीमध्ये ती आग विझवणं आणि 15 गाड्यापेक्षा जास्त गाड्या इथे फायरच्या गाड्या होत्या, प्लस एक कमीत कमी 8 ते 10 प्रायव्हेट वॉटर टँकर्स होते. त्यामुळे पाणी सफिशियंट मिळालं आणि गाड्या सगळीकडे असल्यामुळे पाण्याची कमतरता नव्हती. आणि म्हणूनच आजचं जे आग वाचवणं म्हणजे आग पसरू दिली नाही त्याचं सगळ्यात मोठं यश हेच आहे की मॅनपॉवर, गाड्या आणि पाणी हे मुबलक उपलब्ध झालं.
सर, भविष्यात आग लागू नये म्हणून या परिसरात काय आपण सांगा?
सगळ्यांना एकच विनंती आहे की तुम्ही आता लक्षात घ्या की गाड्या गेटपर्यंत आल्यात पण आतमध्ये आम्हाला पोचता येत नाही, कारण काय रस्ते सगळे ब्लॉक होतात, रस्ते ब्लॉक होतात. दुसरी गोष्ट अशी की शेजारी शेजारी लागले तर आतमध्ये पण म्हणजे जिथे आपल्याला चालायला जागा नाही तिथे मोटरसायकल पार्क आहेत. ज्या ठिकाणी आपण रस्ता करतो, जो रस्ता छोटा मोठा रस्ता आहे तिथे मस्त सगळे स्टँड बिंड टाकून सगळं पॅक केलं आहे, म्हणजे माझी गाडीचा आतमध्ये जायला रस्ता नाही आहे. त्यामुळे स्टेशन जवळ असलं किंवा काही जवळ असलं तरी तर जोपर्यंत आपण एक काळजी घेत नाही की बाबा ही माझ्या सुरक्षेसाठी मी काहीतरी केलं पाहिजे, तोपर्यंत कुठली यंत्रणा शासनाची त्याच्यावरती लिमिटेशन्समध्ये काम करणार आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.